सगळ्यात महत्वाचं पीक म्हणजे सोयाबीन, याला आपण सुरुवातीला घेऊया. बघा, मी फक्त थोडक्यात माहिती देणार आहे, म्हणजे त्यावरून तुम्हाला बुलेट पॉईंट ज्याला म्हणतो आपण त्याच्यावरून पुढचं नियोजन तुम्हाला करणं सोपं होईल. पूर्वी सोयाबीनमध्ये फक्त दोनच जाती होत्या, तीनशे पस्तीस आणि त्र्याण्णव झिरो पाच. आता भरपूर जाती झाल्या. नोटिफाईड सोयाबीन जवळपास बारा जाती आहेत, चांगल्या प्रचलित जाती. आणि रिसर्च जे कंपनीचं संशोधन आहे त्या सुद्धा अनेक कंपन्यांचे संशोधित वाहनं बाजारात आले आहेत. आपलं बुस्टरचं सुद्धा संशोधित वाहन, तीन वाहनं आहेत ते सुद्धा बाजारात आले आहेत. आता मी माझी पहिली शिफारस अशी आहे की सोयाबीनमध्ये वेगवेगळ्या वाहनांची निवड करा, एका वाहनाच्या भरोश्यावर राहू नका. याचं कारण काय आहे? समजा तुम्ही लवकर येणारी जात पेरली आणि उशिरा पाऊस पडला, ऑक्टोबरमध्ये पाऊस पडला तर तुमचं नुकसान होऊ शकते, भिजू शकते, डॅमेज होऊ शकते. समजा उशिरा येणारीच पेरली आणि सप्टेंबर नंतर पाऊसच नाही पडला तर दाणा भरणार नाही. एखाद्या जातीवर येलो मोझॅक येतो, चांगली जात आहे पण येलो मोझॅक येतो आणि नेमका त्या वर्षी येलो मोझॅक आला तर ती खराब होईल. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं तीन एकर चार एकरापेक्षा जास्त क्षेत्र आहे त्यांनी दोन किंवा तीन जातीचा अवलंब करावा असं माझं मत आहे. यावर्षी ज्यांनी ज्यांनी या पद्धतीने केलं, एखाद्याच्यात थोडंफार कमी झालं असेल, एखाद्याच्यात उणीव भरून निघाली, ॲव्हरेजमध्ये त्यांना चांगलं राहिलं. त्यामुळं आणि आता आपल्याला पर्याय भरपूर आहे, पहिले दोनच पर्याय होते, आता पर्याय भरपूर आहे. त्यामुळं दोन किंवा दोन पेक्षा जास्त वाणांची निवड करा. बीज प्रक्रिया आपण जर पाहिलं पाच सहा वर्षापूर्वी कोणी सोयाबीनला औषधं लावत नव्हते, बीज प्रक्रियेचं फॅड आपण आणलं. याचं कारण असं आहे की सोयाबीनच्या खोडात अळी असते, मुळात हेच बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नव्हतं. त्याचं महत्व आपण सांगितलं, बीज प्रक्रिया करायला लागले. मी आल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. आता ट्रॅक्टर आल्यापासून आपण अजून जास्त आयदी झालो. पहिले बैल पेरणी असायची, पाऊस पडला की दहा बारा दिवस पंधरा दिवस पेरण्या चालत होत्या. आता ट्रॅक्टर आले ना की पाऊस पडला पेरणी योग्य की तीन दिवसाच्या आत अख्ख्या गावाची पेरणी आटून जाते. एवढी घाई की रात्री पेरणी, रात्री पेरणी कठीण आहे, रात्री पेरतात. सोळा सोळा अठरा अठरा तास तर ट्रॅक्टर चालतो. मग अठरा तास एक माणूस चालू शकत नाही, त्याचा जो कुशल ड्रायव्हर आहे तो पाच सहा तासच चालवतो आणि बाकीचे दहा बारा तास जे आहे ना ते नवशिके असतात. ते ट्रेनिंग तुमच्या शेतात त्याचं ट्रेनिंग होतं. मग खोल पेरल, नाहीतर अंतर सोडत, तासन तास घालत, ह्या सगळ्या भानगडी होतात. काही हरकत नाही. कापूस हा एक दिवस जरी मागं पुढे लावला तरी त्याच्यात फरक पडतो, पण सोयाबीन असं पीक आहे तुम्ही दोन तीन दिवस उशीर जरी झाला तरी फारसा फरक पडत नाही. पेरणीचं अंतर हे अत्यंत महत्वाचं आहे. मी एका शेतकऱ्यासोबत चर्चा करत होतो, सगळ्यात सुरुवातीला पहिले आलेले शेतकरी आहेत, ते म्हटले साहेब मागच्या वर्षी मी केडीएस सातशे सव्वीस पेरली तेव्हा तुमचे व्हिडिओ पाहत नव्हतो, एकरी तीस किलो बियाणं टाकलं, मला पाच एक तीन एकरात पाच क्विंटल का सहा क्विंटल सोयाबीन झालं. आणि तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर या वर्षी एकरी वीस किलो बियाणं टाकलं, एकरी बारा क्विंटलची झडती आली, बाकी सगळं व्यवस्थापन सारखं. बघा किती छोटीशी गोष्ट आहे, फक्त अंतर बदललं, अंतर बदललं तर एकरी आठ क्विंटल उत्पादन वाढलं. पण तुम्हाला एवढी गडबड झालेली असती पेरणीची, जसं आहे एक फुटाचा सावा आहे का बारा इंचाचा आहे का सोळाचा आहे का अठराचा आहे, आन बाबान पेरून उरकू दे, एकदा पेरलं म्हणजे निश्चित. कोणती जात पेरता त्याच्यानुसार दोन ओळीतलं अंतर ठेवणं गरजेचं आहे. याच्याबद्दल खूप सांगितलं मी, दोन तीन वर्ष झाले. जातीनुसार फांद्या करणारी जात असेल दोन ओळीतलं अंतर वाढवा, उभाट वाढणारी जात असेल दोन ओळीतलं अंतर कमी करा, याच्याशिवाय तुम्हाला सोयाबीन पिकणार नाही. तर खत व्यवस्थापन, जमिनीनुसार खत द्या, हे सविस्तर आपण सगळं समोर पाहूया. बघा, संशोधित तीन जाती बुस्टरच्या बियाणं यावर्षी तुम्हाला मिळेल. मागच्या वर्षी सुद्धा होतं पण थोडं बियाणं होतं, पण यावर्षी मुबलक प्रमाणात तुम्हाला संशोधित, मुबलक तर नाही म्हणता येणार पण सुरुवातीला जे येईल त्यांना मिळेल. त्र्यंबक नावाची जात एक आपण आणतोय, बीजी एस ओ व्ही त्र्याऐंशी पस्तीस. या जातीचं वैशिष्ट्य असं आहे की या जातीचे मुळांची रचना खूप चांगली आहे, सगळ्या जातींपेक्षा मुळं याचे स्ट्रॉंग आहेत. याच्यामुळे तुमचा महिनाभर पाऊस लागून राहिला किंवा महिनाभर बखाड पडली, पाऊस पडला नाही तरी या जातीवर फरक पडणार नाही. म्हणजे मुळांची रचना चांगली असल्यामुळं ताण सहन करण्यासाठी ही सगळ्यात चांगली जात आहे. उत्पादन क्षमता सुद्धा चांगली आहे आणि मुळांची रचना चांगली असल्यामुळं कीड रोग सुद्धा याच्यावर कमी आहे. मध्यम कालावधीची जात आहे, त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसाचा कालावधीचा आहे. दुसरी जात आहे आश्रय. या जातीच्या खोडावर, पानावर, शेंगावर लव असते, लव असते, मखमल, मखमल सारखी लव असते. ही लव असल्यामुळे काय होते, याच्यावर रसशोषण करणारी कीड येत नाही. जी शेंगा पोखरणारी अळी असते ना, तिच्या तोंडात ते केस जातात, त्यामुळे ती सुद्धा येत नाही. फवारणीचा खर्च अत्यंत कमी. दुसरा फायदा, रस शोषण करणारी कीड येत नसल्यामुळं येलो मोझॅक येत नाही.
आणि उत्पादन क्षमता या जातीची सुद्धा खूप चांगली आहे. आश्रय हिचा कालावधी आहे पंच्याण्णव ते शंभर दिवस. हे संशोधित वाण आहे. बघा, दोन प्रकारचं वाण असतात. एक सुधारित म्हणजे विद्यापीठानं संश विद्यापीठानं काढलेलं वाण, आणि दुसरं संशोधित, कंपनी जे स्वतःचं वाण काढते त्याला संशोधित म्हणतात. आपलं त्र्यंबक आश्रय आणि तिसरी जात आहे सई. हे तिन्ही जाती संशोधित आहेत. सई ही उभाट वाढणारी आहे. मोठे शेतकरी ज्याला मेकॅनिकल हार्वेस्टिंग करायची, हार्वेस्टरनं जर सोयाबीन काढायचं असेल तर सगळ्यात चांगली जात सई. तीन आणि चार दाण्याची शेंगा आहे. उभाट वाढते, उभाट वाढते, खालून साधारणतः पाच सहा इंचापर्यंत शेंगा लागत नाही, त्यामुळे शेंगा फुटत नाही. हार्वेस्टरनं तुम्ही ही जात काढू शकता. अशा या तीन संशोधित जाती आहे, तुम्हाला सूट मिळेल. या तीन रिसर्च जाती आहे. त्यानंतर तीनशे पस्तीस याच्याबद्दल सांगायची गरज नाही तुम्हाला. त्र्याण्णव झिरो पाच बद्दल सुद्धा काही सांगण्याची आवश्यकता नाही. पंच्याण्णव साठ ही एक जात तुमच्यासाठी थोडीशी नवीन आहे, ही लवकर येणारी जात आहे. ब्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी दिवसात येते. आपल्या भागामध्ये हिचं फारसं क्षेत्र नाही. तुम्ही नागपूरमध्ये जर गेलात, काटोल, नरखेड किंवा मध्य प्रदेशमध्ये जर गेले तर मोठ्या प्रमाणात या जातीची लागवड होते. मात्र ही जात लवकर येते, पण हिचं बियाणं एकरी पस्तीस ते चाळीस किलो पेरावं लागतं. एकदम उभाट वाढ लवकर येते. हलक्या जमिनीत किंवा पाण्याची शाश्वती नसेल तर अशा ठिकाणी ही जात योग्य आहे. फुले संगम, आता तुम्हाला या तीन जाती दाखवतो, फुले संगम, फुले किमया आणि फुले दुर्वा. मी जर तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा फुले संगम खूप हवा होती तेव्हाही सांगितलं होतं, मागच्या वर्षी सांगितलं आणि आताही सांगतो, या जाती फांद्या करणाऱ्या जाती आहेत. फुलेच्या सगळ्या जाती शंभर दिवसापेक्षा जास्त कालावधीच्या जाती आहेत. या जातीचं जर तुम्हाला उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला एकरी वीस किलोच्या वरती बियाणं वापरायचं नाही, पहिला नियम. दुसरी गोष्ट, या जाती जर तुम्हाला पेरायच्या असतील, उशिरापर्यंत पाऊस नसेल तर एक पाणी द्यायची तुमच्याकडे व्यवस्था असली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, या जाती रस शोषण करणाऱ्या किडीला बळी पडतात, त्यामुळं येलो मोझॅक येण्याची जास्त शक्यता या जातीवर असते. त्यामुळं येलो मोझॅक येणार नाही यासाठी रस शोषण करणाऱ्या किडीला नियंत्रित करणं हे शक्य झालं पाहिजे. उत्पादन क्षमता या जातींची चांगली आहे. पण तीन गोष्टी परत एकदा सांगतो. वीस किलोच्या वरती बियाणं पेरायला नको, मोकळी पेरणी करा, दोन ओळीत अंतर जास्त ठेवा, दोन फुटाचं अंतर ठेवा कमीत कमी.
जर पाऊस लवकर गेला संपला तर एक पाणी द्यायची व्यवस्था तुमच्याकडे पाहिजे, कारण शंभर दिवसापेक्षा फुले संगम एकशे दहा पंधरा दिवस घेते, फुले कमी एकशे पाच दहा दिवस घेते, फुले दुर्वा सुद्धा एकशे पाच एकशे दहा दिवस घेते. त्यामुळं या तीन गोष्टी जर असल्या तर तुम्ही उत्पादन याचं फुलेचं, जात बेकार नाही. बघा, आपण दुसऱ्याला दोष देतो. आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये, यवतमाळ वर्धा जिल्ह्यामध्ये फुलेची कोणती जात पिकली नाही, जातीच खराब आहे असं म्हणतात. जात खराब नाही, जात ती त्याच्या जागी योग्य आहे, आपलं नियोजन चुकलं. मग तुम्हाला या जाती जर लावायच्या असेल तर दोन ओळीत अंतर जास्त ठेवा, एकरी वीस किलोच्या वर बियाणं पेरू नका, रस शोषण करणारी कीड नियंत्रित करा आणि पाणी जर उशिरा पडला नाही तर एखादं पाणी द्यायची व्यवस्था ठेवा. उत्पादन क्षमता या जातीची खूप चांगली आहे. एम ए यू एस सहाशे बारा ही एक चांगली जात आहे, आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठाची आहे. हिचा कालावधी त्र्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवस आहे. मध्यम फांद्या करणारी जात आहे, तीनशे पस्तीस सारखं झाड असते समजा, पण याची याची सुद्धा सर्व वातावरणात तग धरणारी. कमी जास्त पाऊस झाला, लेट झाला पाऊस, उशिरा झाला, उशिरा पेरणी झाली, या सगळ्या परिस्थितीमध्ये ही एक जात तीनशे पस्तीसला पर्यायी जात म्हणून एक चांगली जात आहे. आंबा पिकेवी आंबा आपल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाची ही एक नवीन जात आहे. हिचं फारसं बियाणं बाजारात जास्त उपलब्ध नसेल, पुढच्या वर्षी बऱ्यापैकी होईल. ही सुद्धा चौऱ्याण्णव ते शहाण्णव दिवसाची आहे, जास्त फांद्या करते, शेंगा फुटण्यास प्रतिकारक आहे, तांबेरा मुळकूज या रोगास खोडमाशीस प्रतिकारक आहे. अकरा पस्तीस ही एक चांगली जात मध्य प्रदेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढली. आपल्या भागामध्ये सुद्धा थोडीशी सुरुवात होईल यावर्षी याची. एक प्रयोगशील शेतकरी असाल तर थोडंफार एखादी बॅग आपण आंबा किंवा या अशा नवीन व्हरायटीची एखाद्या बॅगचा प्रयोग करू शकतो. फार मोठ्या प्रमाणात नको, नवीन आहे, पहिलं वर्ष आहे, त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात नको. आता बुस्टरचं बियाणंच का? मी असं म्हणत नाही बुस्टरचंच घ्या, पण बुस्टरचं का घ्यायचं याचं कारण आहे खात्रीशीर अनुवंशिक शुद्धता. सोयाबीनमध्ये अनुवंशिक शुद्धता बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नाही काय असतं अनुवंशिक शुद्धता, ज्याला जेनेटिक प्युरिटी म्हणतो. झाडं सारखेच दिसतात, बुस्टरचं याला चांगलं पिकलं म्हणतात शेतकरी, तेच तीनशे पस्तीस, त्र्याण्णव झिरो पाच तेच, महाबीजचा असेल, इगलचा असेल, बुस्टरचा असेल का कोणत्या कंपनीचा असेल, त्र्याण्णव झिरो पाच म्हणजे जात एकच झाली. मग बुस्टरचं का बरं चांगलं पिकलं? कारण त्याच्यामध्ये अनुवंशिक शुद्धता चांगली आहे. ही अनुवंशिक शुद्धता देण्याचं काम आपण सतत करत आलोय. एवढ्या कमी वर्षात आपण बियाणं आणून किती वर्ष झाले? चार का पाच वर्ष. आज सोयाबीनमध्ये नंबर एक ला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बियाणं सोयाबीनचं विकणारी कंपनी म्हणजे बुस्टर पॅन जेनेटिक्स आहे. कशामुळं? क्वालिटी. क्वालिटीमध्ये कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिझनेबल प्राइस, रिझनेबल रेंज. तुम्हाला आठवत असेल दोन वर्षापूर्वी सगळ्यात स्वस्त म्हणजे जेव्हा दहा हजार रुपये क्विंटल सोयाबीन, घरचं सोयाबीन तुमचं बाजारात दहा हजार रुपये क्विंटल विकल्या जात होतं, शंभर रुपये किलो, तेव्हा बुस्टरच्या बियाण्याचे शंभर रुपये किलोचे भाव होते. सगळ्या कंपन्यांनी साडेतीन हजार, चार हजार, साडेचार हजार रुपये भाव काढले. आपण त्याच रेटमध्ये शेवटपर्यंत बॅग विकल्या. वाजवी किंमत, उच्च गुणवत्ता, प्रमाणित उगवण शक्ती, कधीच तुम्हाला कंप्लेंट येणार नाही उगवण शक्तीची. फक्त खोल पेरलं, पाऊस कमी असेल मग त्या बियाण्याचा दोष नसतो. तज्ज्ञांकडून गुणवत्ता तपासणी आणि हाताळणी, सर्वोत्कृष्ट विक्री पश्चात सेवा. तुम्ही दुसऱ्या कंपनीचं बियाणं घेतलं तर तुम्हाला काही सांगायला येतं का हा फवारा द्या, ते तणनाशक वापरा, काही घेणं देणं नाही. एकदा बियाणं विकलं, तुम्ही घेतलं तर संपला. तुम्हाला इथं सगळी सेवा मिळते शेवटपर्यंत. बियाणं घेतलं काय नाही घेतलं तरी तुम्हाला मिळते सेवा. तर सर्वोत्कृष्ट विक्री पश्चात सेवा, बुस्टर बियाणे उपलब्ध असल्यास इतर बियाणे का? तुमचा विश्वास आहे, त्या विश्वासाला पूर्ण होण्याचं आणि तो पूर्ण अजून वाढेल असाच आमचा प्रयत्न राहील. त्यामुळं सोयाबीनमध्ये बुस्टर बियाणं जोपर्यंत मिळतं तोपर्यंत दुसऱ्या बियाण्याचा शक्यतो शेतकरी विचार करत नाही. आणि या सगळ्या जाती आपण बुस्टरमध्ये, मग ती आंबा असेल, अकरा पस्तीस असेल, फुलेच्या सगळ्या जाती आपलं संशोधित बियाणं सगळं तुम्हाला उपलब्ध होईल. संख्या ती पाळल्या गेली. पारंपरिक बैल पेरणी किंवा ट्रॅक्टर पेरणी एकरी पंचवीस ते तीस किलो बियाणं पेरा. उभाट वाढणाऱ्या जाती असेल तर तीस ते पस्तीस पेरा. पंच्याण्णव साठ सारखी जात असेल तर पस्तीस ते चाळीस किलो बियाणं पेरा. टोकन पद्धत आता थोडासा प्रचलित झाली आहे. टोकन पद्धत सरी वरंबा किंवा गादी वाफा याच्यावर जर घ्यायचं असेल तर फक्त एकरी बारा ते चौदा किलो बियाणं लागते. टोकन पद्धत ती मशीन आली ना, टक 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 टक, तिनं जर पेरलं, लागवड केली तर बारा ते चौदा किलो बियाणं फक्त लागते. जास्त फांद्या करणाऱ्या जाती जसं आश्रय आणि केडीएसच्या या जातींमध्ये दोन ओळीत जास्त अंतर ठेवा. दोन ओळींमध्ये कमीत कमी दोन फूट अंतर तुम्हाला मध्यम भारी जमिनीत आणि भारी जमिनीत ठेवावं लागेल केडीएसच्या जातींमध्ये. मध्यम फांद्या करणाऱ्या जाती जसं तीनशे पस्तीस आहे, त्र्यंबक आहे आपलं, किंवा सहाशे बारा आहे, पीकेव्ही आंबा आहे, याच्यामध्ये मध्यम अंतर म्हणजे दीड फुटाचा सावा तुम्ही ठेवू शकता. आणि ज्या उभाट वाढणाऱ्या जाती आहे जसं त्र्याण्णव झिरो पाच आहे, पंच्याण्णव साठ आहे, या जातींमध्ये तुम्हाला दोन ओळीतलं अंतर कमी ठेवायचं आहे. सरळ गणित आहे, उभाट वाढणारं एकरी जास्त बियाणं, दोन ओळीत कमी अंतर. मध्यम फांद्या करणाऱ्या तीनशे पस्तीस आंबा, त्यानंतर तुमचं केडीएस सातशे सव्वीस, त्र्यंबक, आपलं केडीएस नाही, माऊस सहाशे बारा, त्र्यंबक या जातींमध्ये मध्यम अंतर आणि केडीएसच्या जातींमध्ये दोन ओळीत जास्त अंतर. आता कोणत्या पद्धतीने पेरायचं? बीबीएफ पद्धत.
सगळ्यात फायद्याची हरभरा आणि सोयाबीनसाठी सगळ्यात फायद्याची पद्धत म्हणजे बीबीएफ पद्धत. बीबीएफ काय आहे? पाचवं किंवा सहावं तास न पेरता तिथं सरी पडते. याचा फायदा काय होतो बीबीएफचा? तीन वर्ष झाले मी सांगतोय, कंटिन्यू सांगतोय, प्रत्येक कार्यक्रमात सांगतोय. आता कुठंतरी दहा टक्के शेतकरी त्याच्यावर आले. मला खात्री आहे अजून तीन वर्षात सत्तर टक्के शेतकरी बीबीएफ पद्धतीने पेरणी करणार, कारण बीबीएफ सारखी चांगली पैसे वाचवणारी आणि कमी पाऊस पडो का जास्त पाऊस पडो याच्यात निभवणारी दुसरी कोणती पद्धत नाही. याचा फायदा काय? उत्पादन पंधरा ते वीस टक्के वाढतं. हरभरा आणि सोयाबीन बीबीएफ पद्धतीनंच पेरा, उत्पादनामध्ये पंधरा ते वीस टक्के वाढ होते. जास्त पाणी किंवा पाण्याचा ताण सहन करते. सऱ्या पडतात, समजा पाण्याचा ताण पडला तर सऱ्यामध्ये ओलावा टिकून राहतो, त्यामुळे बेडला ओलावा मिळतो. ताण पडला तरी बीबीएफ मध्ये ताण पडत नाही. जास्त पाऊस पडला तर सऱ्या फोडून द्यायच्या, सगळं पाणी शेताच्या बाहेर जाऊ शकतं. फवारणी आणि सिंचनाला सोय, पंधरा ते वीस टक्के बियाण्यात बचत होते, मातीची धूप थांबते. आणि हे बघा बीबीएफचे फायदे सरळ दिसतं तुम्हाला. पाऊस जास्त पडला, सऱ्यात साचलं, बेड हे वापसा स्थितीत आहे, सरीमध्ये पाणी साचलंय. जर सकल पेरणी असती तर सगळ्या याच्यात शेतात साचलं असतं, मुळं कुजले असते, पिवळं पडलं असतं, वाढ थांबली असती, पण याच्यात सऱ्यात साचलं. दुसरा जो फोटो आहे तिथं पाण्याचा ताण पडलेला आहे, पण पाणी सऱ्यात आधी मुरल्यामुळं तिथं पाण्याचा ताण सहन केलेला आहे. तिसऱ्या फोटोमध्ये मशागत सोपी झालेलं दाखवतोय. चौथ्या फोटोमध्ये तुम्हाला पेरणी सिंचन करायला सोपं, उत्पादन वाढणे, बियाणं कमी लागणे, मशागतीस सोपं, पाणी देण्यास सोपं, फवारणी सोपं, अशी पद्धत बीबीएफ पद्धत आहे. ट्रॅक्टरला तुम्ही साध्या पेरणी यंत्राला सुद्धा बीबीएफ करू शकता. शेवटचे जे दोन फण आहेत ना त्याला फाळ लावायचं, शेवटच्या दोन फणाला फाळ लावला की बीबीएफ होतो. समजा तुम्हाला तसे नाही करता आलं तर शेवटचे दोन फण पेरू नका, त्या तासात तास आणा परत पेरताना, आणि नंतर पेरणी झाली की बैलानं तिथं सरी पाडा, खोल सरी पाडा, जे मोकळं तास सोडलं ना त्यात सरी पाडा, झालं बीबीएफ. हरभरा सुद्धा बीबीएफ पद्धतीने पेरा, तुमचा हरभरा जे काही उत्पादन घेता त्यात वीस टक्के उत्पादन वाढेल. सोयाबीन मध्ये पंधरा ते वीस टक्के उत्पादन वाढेल. सगळ्यात चांगली पद्धत. एक दिवस उशिरा पेरणी करा, हरकत नाही, पण बीबीएफ पद्धतीने करा. काही मंडळी म्हणते नाही आमचा ट्रॅक्टरवाला ऐकत नाही, शंभर रुपये शिल्लक द्या त्याला, दोनशे रुपये शिल्लक द्या, पण बीबीएफ पद्धतीने करा.
त्यानंतर सरी वरंबा, याच्यात साधारणतः दोन फुटाचं सरी काढल्या जाते आणि त्याच्यावर टोबण केले जाते. गादी वाफा दोन फुटाचा बेड असतो, दोन तास त्याच्यावर टोब लोबले जातात. जसे बीबीएफचे फायदे आहेत तसेच सरी वरंबा किंवा गादी वाफेचे सुद्धा फायदे आहेत. सगळे फायदे जे बीबीएफचे आहेत ते सरी वरंबा किंवा गादी वाफेचे सुद्धा आहेत. ज्यांना शक्य आहे, कमी क्षेत्र आहे, ते शेतकरी सरी वरंबा किंवा गादी वाफेवर पेरणी करू शकतात. परत एकदा सांगतो, जातीनुसार दोन ओळीतलं अंतर ठेवा, दोन ओळीतलं अंतर, बियाणं जातीनुसार बियाण्याचं प्रमाण वापरा आणि शक्यतोवर बीबीएफ किंवा गादी वाफा किंवा सरी वरंब्यावर पेरणी करा. तुमचं अर्ध यश, पन्नास टक्के सक्सेस पेरणी पद्धतीवर आहे, ज्याच्यावर आपलं पूर्ण दुर्लक्ष आहे. आपलं दुर्लक्ष आहे, पेरणी पद्धत काही नाही, आणला ट्रॅक्टर, टाकलं बी, पेरलं. पन्नास टक्के यश तुमचं पेरणी पद्धतीवर आहे. संतुलित खत व्यवस्थापन, खत कोणतं द्यायचं सोयाबीनला? एकदम सरळ गणित आहे, एकदम सरळ. जिथं सोयाबीन जास्त वाढतं त्या जमिनीत नत्र जास्त आहे म्हणून जास्त वाढतं, किंवा हरभरा जास्त वाढतं म्हणजे नत्र जास्त असल्यामुळं वाढ जास्त आहे पिकाला. अशा जमिनीत नत्र द्यायचं नाही, म्हणजे काय द्यायचं? सिंगल सुपर फॉस्फेट द्या. एकरी दोन तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट. जास्त वाढ होणाऱ्या जमिनीत फक्त सुपर फॉस्फेट. ज्या जमिनीमध्ये मध्यम वाढ होते अशा जमिनीमध्ये डीएपी किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा किंवा दहा सव्वीस सव्वीस द्या, पण याच्यासोबत सल्फर नक्की वापरा. जर डीएपी बारा बत्तीस सोळा चौदा पस्तीस चौदा देत असाल तर त्या खतासोबत सल्फर नक्की वापरा. आणि ज्या जमिनीमध्ये सोयाबीनची हरभऱ्याची वाढ कमी होते म्हणजे त्या जमिनीमध्ये नत्र कमी आहे, अशा जमिनीत वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ अधिक पोटॅश. आलं लक्षात? आपल्या जमिनीत कशी वाढ होते त्याच्यावरून तुम्हाला खत ठरवायचं, नाहीतर दरवर्षी आपलं एक खत आणतो तेच आणायचं तसं नाही. तुमच्या जमिनीत वाढ कशी होते म्हणजे तुमच्या जमिनीत काय आहे, नत्र कमी आहे का जास्त आहे, याच्यावरून खत निवडायचं. आणि जीवाणू खतांचा वापर आता चालू करा. जमिनी आपल्या जमिनीबद्दल बोलायचं म्हटलं तर किती वेळ कमी पडेल. थोडक्यात सांगतो, विदर्भातल्या जमिनीतल्या एक रिपोर्ट आला होता, त्यात असं सांगितलं गेलंय की पॉइंट तीन पर्सेंटच्या खाली पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जमिनी ह्या पॉइंट तीन पर्सेंटच्या खाली ऑर्गॅनिक कार्बन आहे. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब एक ते दोन टक्के पाहिजे तेव्हा पीक हे जमीन सुपीक म्हणतात, पीक खूप चांगलं येतं एक टक्काच्या वर असलं.
अर्धा टक्क्यापर्यंत चालतो जमिनीत त्या पीक घेऊ शकतो आपण, पॉईंट फाईव्ह पर्यंत घेऊ शकतो. पॉईंट फाईव्हच्या खाली जर ऑर्गॅनिक कार्बन गेला तर त्या जमिनी पीक घेण्यास योग्य नाही असं म्हणतात. आणि आपल्या विदर्भातल्या जमिनी जवळपास नव्वद टक्के जमिनीमध्ये पॉईंट फाईव्हच्या खाली ऑर्गॅनिक कार्बन गेलाय. याचं कारण बरेच कारण आहेत. गेले चाळीस वर्ष झाले रासायनिक खतावर आपण आलोय, विनाकारण बुरशीनाशक तणनाशकाची जास्त अतिरेकी वापर झालाय, पिकाचा फेरपालट होत नाही, बरेच कारण आहेत. तर याला एक उपाय म्हणून जीवाणू खतं जे आहे, फॉस्फरस देणारे जीवाणू, पालाश देणारे जीवाणू, नत्रस्फुरद पालाश देणारे जीवाणू याचा वापर, जसं आपलं पी बूस्ट आहे, के लिफ्ट आहे किंवा एन पी के आहे, आपलंच नाही कोणत्याही चांगल्या गुणवत्तेचं ते जीवाणू खतं वापरणं चालू करा. त्याच्याशिवाय आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवता येणार नाही. तो काही परमनंट इलाज नाही, तोही इंजेक्शन दिल्यासारखंच तेवढ्या पिकापुरता दिला जाईल, पण त्याच्यामुळे तुम्ही जो खर्च करता त्याचा मोबदला तुम्हाला मिळेल. त्यासाठी जीवाणू खतं वापरा. कीड आणि रोगामध्ये तुम्हाला सांगितलं खोडकीड आणि चक्रभुंगा. एकदा आळी पुरली, आळी पानं खाईल किंवा शेंगा खाईल काही, पण खोडकिडा आणि चक्रभुंगा पुरला नाही, कारण त्यांना का खोड पोखरलं तर तुमच्या शेंगा भरत नाही, शेंगा करपतात, लाल पडतात, वाळून जातात, उत्पादनात घट येते. त्यामुळं सगळ्यात मोठं दुश्मन जर असेल सोयाबीनमध्ये कीड कोणती, तर खोडकीड खोडाच्या आत असते. त्यासाठी पहिला उपाय म्हणजे बीज प्रक्रिया सांगितला मी, आणि दुसरा उपाय म्हणजे तुम्ही जर वीस बावीस दिवसाच्या दरम्यान जे तणनाशक फवारता त्या तणनाशकातच कीटकनाशक टाका. आपण सांगतो नेहमी रेज रेज किंवा रावडी तणनाशकासोबतच टाकून द्या. आणि ज्या शिफारसी आहे, कारण या खोडकिडीमध्ये सुरुवातीला एकदाच यायची, मागच्या दोन तीन वर्षानंतर दोन अटॅक आले त्याचे, मागच्या वर्षी तीन चार वेळेस आली, पहिला गेला की दुसरा, दुसरा गेला की तिसरा, तीन चार वेळेस खोडकीड आली. त्यामुळं खोडकिडीला काही वेगळं फारसं करायची गरज नाही. बीज प्रक्रिया करा, तणनाशकासोबत कीटकनाशक वापरा किंवा तणनाशक नाही वापरलं तर पंचवीस दिवसाला फवारा द्या कीटकनाशकाचा, आणि त्याच्यानंतरचा एक फवारा असा द्या की त्याच्यामध्ये खोडकीड सुद्धा नियंत्रित होईल. आपण ज्या शिफारसी करतो ते खोडकिडीचा विचार करूनच करतो सगळ्या. त्यानंतर वाजवी खर्चात कीड नियंत्रण, उंट आळी ही काही फार जास्त त्रासदायक नाही, साधं आपलं कोणतंही औषध मारलं तर मरून जाते, इमामॅक्टिन वगैरे मारलं तरी मरून जाते. केसाळ आळी आणि शेंग आळी, शेंगा पोखरणारी आळी. आपण काही नवीन उत्पादनं आळीनाशक बाजारात आणले यावर्षी. इमान तुम्हाला माहित आहे, मस्केट नावाचं एक औषध आहे, इमामॅक्टिन आहे, त्याच्यात अजून काही घटक आहे ज्याच्यामुळं तुम्हाला रस शोषण करणारी कीड म्हणजे कोळी आणि थ्रिप्स सुद्धा कंट्रोल होईल. अळीनाशकासोबतच कोळी आणि थ्रिप्स कंट्रोल होईल. झेनॉब आहे आणि रावडी म्हणून एक नवीन औषध आणलंय, त्यापैकी जे तुम्हाला योग्य वाटेल ते घ्या. लष्करी अळी ही एक जरा कठीण अळी आहे. बघा, यावर्षी हरभऱ्यावर सुद्धा आली होती,
हम्म.
यावर्षी तुरीवर सुद्धा लष्करी अळी आली आहे. शक्यतोवर तुरीवर येत नाही जास्त, सोयाबीनवर सुद्धा. या अळीचं वैशिष्ट्य काय आहे? दिवसा जमिनीत राहते आणि रात्री नुकसान करते. त्यामुळे तुम्ही दिवसा फवारले औषधं तर त्याचे पाहिजे तसे रिझल्ट येत नाही. त्यामुळे याला औषधं जरा वेगळे फवारावं लागतात. त्यासाठी लष्करी अळीसाठी स्पेशल आपण विटारा प्लस नावाचं औषध आणलंय. जे बॅराझाईड आपण फवारतो ना, बॅराझाईड, त्याला पर्याय म्हणून विटारा प्लस सिंजो नावाचं आहे. कोराजन कोराजन तुम्हाला खूप महाग घ्यावं लागत होतं. आता हे औषध येऊ द्या बाजारात, कोराजनचे भाव पडणार आहे बघा. कोराजनला पर्याय सिंजो, मस्केट यापैकी कुठलंही. लष्करी अळीला ओळखणं गरजेचं आहे. त्यानंतर पांढरी माशी आणि थ्रिप्स सुद्धा येतो, याच्यावर बारीक लक्ष पाहिजे. हा जास्त त्रासदायक नाही, पण याच्यामुळं येलो मोझॅक वाढतो. त्यामुळं जे शिफारसी असतात ना त्या पद्धतीनं तुम्ही फवारणी करा. रोग
कलर
खोड सड, मुळकूज आणि चारकोल रॉट. तुम्हाला माहिती आहे का वर्धा जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्ह्यात यावर्षी सोयाबीन बिलकुल पिकलं नाही.
चार
एकरी दोन तीन क्विंटलच्या वरती उत्पादन आलं नाही. बऱ्याच म्हणजे सत्तर टक्के ऐंशी टक्के शेतकऱ्यांना तीन क्विंटलच्या वरती सोयाबीन पिकलं नाही. त्याचं कारण काय होतं माहिती आहे?
चार
हा खोडकीड, मुळकूज आणि चारकोल रॉट हे बुरशीचे रोग आहेत जमिनीतले.
चार आमच्या इकडे.
अचानक आले. कोणी म्हणे व्हायरस आला, कोणी म्हणे अजून काय झालं, इगिन आलं, हे झालं, ते झालं, काही नाही. हा रोग होता. मी स्वतः गेलो, मी पाहिलं. मला कारण एकाच दिवशी पन्नास शेतकऱ्यांचे फोन आले, साहेब सोयाबीन एकदम पिवळं पडलं, एकदम पिवळं पडलं. मग मी दुसऱ्या दिवशी पण अजून पन्नास शेतकऱ्यांचे फोन आले. लगेच मी तिसऱ्या दिवशी गेलो, पाहिलं तर हा चारकोल रॉट सगळे मुळं कुजले होते. आपल्या शेतात सुद्धा येऊ शकतो. त्यासाठी थोडंसं चाणाक्ष राहा. जर याची शक्यता वाटत असेल किंवा तुमच्या शेतात हरभऱ्यावर आणि तुरीवर जास्त रोग येत असेल, मर रोग जर जास्त येत असेल आणि त्या शेतात तुम्ही सोयाबीन पेरत असाल तर तिथं ट्रायकोडर्माचा वापर अवश्य करा. नाही आला तरी काही नुकसान होणार नाही, दोन तीनशे रुपये जातील तुमचे, पण ते जर वापरलं तर तो रोग येणार नाही. ट्रायकोडर्माचा वापर या चारकोल रॉटसाठी करू शकता. येलो मोझॅक, आताच काही शेतकऱ्यांना मी मुगाबद्दल सांगितलं, उन्हाळी मूग पेरलाय, येलो मोझॅक पासून जपा.
हा रोग आतापर्यंत फार मर्यादित क्षेत्रात होता, पण आता आपल्या विदर्भात बऱ्याच ठिकाणी वाढत चाललाय. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, पिवळं झाड पडलं असं जर असेल लगेच उपटा त्याला, त्याची दया करू नका. कारण एका झाडावर बसलेला पांढरी माशी ज्या शंभर झाडावर बसेल त्या शंभर झाडाला तो रोग होईल. त्यामुळे हे झाडं दिसल्याबरोबर उपटून टाकणे, कोणत्याही पिकामध्ये येलो मोझॅक जर दिसला तर दिसल्याबरोबर उपटून टाकणे आणि पांढऱ्या माशींचं नियंत्रण करणे, दोन गोष्टी करा. त्यानंतर आपला तांबेरा किंवा करपा आहे, त्याला जे आपण सतत बुरशीनाशक सांगतो जे काही वापरायचे ते वापरणं चालू ठेवा. एकच गोष्ट सांगतो, याच्यामध्ये फार जास्त सविस्तर सांगण्याची गरज नाही. आपण युट्यूब पाहता, त्यात ज्या शिफारसी केल्या जातात त्याचं तंतोतंत पालन करा. शंभर टक्के तुमचा खर्चही वाचेल आणि नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. त्या पद्धतीने जर केलं तर कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगला फायदा मिळेल. तर मंडळी, हे झालं सोयाबीनचं. तुरीबद्दल आता बोलू. तुरीमध्ये.